समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त दोन टन उसाच्या रसाचे वाटप करण्यात आले. संस्थेचे chairman Abhishek Kapse, vice chairman Prakash Kore तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने ग्रामदैवत श्री केदारेश्वर भक्ती मंडपासमोर रसाचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी उसाच्या रसाचा मनमुराद आस्वाद घेतला. यावेळी तुकाराम शेजाळ, सुरेश वाघमोडे, अभिजित कापसे, उद्योजक धनेश कडते, शेखलाल अत्तार, पंडित साबा, लिंगप्पा डोळे, गणेश पोद्दार, बसवराज कोरे, सातलिंग नंगफोडे, पोलीस पाटील कैलास कडते, हनुमंत सलगरे, सोमनाथ साळुंके आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांना नमस्कार. महाशिवरात्र निमित्त कंदलगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. त्या सप्ताहाच्या आज शेवटच्या दिवशी समर्थ ग्रामीण पतसंस्था या पतसंस्थेच्या मार्फत त्या ठिकाणी ताजा उसाचा रस सकाळी अकरापासून संध्याकाळी सहापर्यंत या ठिकाणी अखंड सुरुवात करण्यात येत आहे. सर्व ग्रामस्थांनी त्या उसाचा रसाचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा ही पतसंस्थेचे चेअरमन आणि संचालक यांच्या वतीने आग्रहाची विनंती. धन्यवाद.
मी पंडित साबासर, ग्रामदैवत केदारेश्वर यांच्या मंदिरासमोर सालाबादाप्रमाणे चालू वर्षी अखंड हरिनाम सप्ताह व शिवलीला ग्रंथ पारायण या पारायणाचं आयोजन करण्यात आलेलं असून गेले सहा दिवस अगदी अतिशय भक्तिमय अशा वातावरणामध्ये पहाटेची काकडा आरती, शिवलीला ग्रंथ पारायण, गाथा भजन, प्रवचन, कीर्तन आणि हरिजागर अशा वेगवेगळ्या भक्तिमय अशा कार्यक्रमाचं आयोजनातून या सप्ताहाचं इथं नियोजन अतिशय उत्तमरित्या सुरू आहे. आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं जागृत देवस्थान केदारेश्वरचं पहाटेच्या रुद्राभिषेक आणि पहाटेच्या काकडा आरतीनं आजच्या या शिवरात्रीच्या दिवसाला इथं प्रारंभ होऊन शिवलीला ग्रंथ पारायण आणि गाथा भजनानं या कार्यक्रमाचं आतापर्यंत भक्तिमय असं कार्यक्रमाचं आयोजन इथं संपन्न झालेलं आहे. आणि आजच्या या शिवलीला अमृत ग्रंथ पारायणाचं औचित्य साधून आणि शिवरात्री सप्ताहाच्या निमित्तानं अनेक भाविक भक्तांच्याकडून महाप्रसादाचं वाटप सुद्धा इथं होतो आहे. समर्थ ग्रामीण बिगर सहकारी मर्यादित पतसंस्था कंदलगाव या याचे चेअरमन माननीय अभिषेक कापसे, त्यासोबत व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ यांच्या वतीनं आज इथं आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी लहान गोपाळापासून आबालवृद्धांसाठी उसाचं थंडगार असं उसाच्या रसांचं महाप्रसाद म्हणून त्यांच्याकडून वाटप झालेलं आहे. तर सप्ताह कमिटीच्या वतीनं अ, सन्माननीय चेअरमन आणि सर्व संचालक मंडळांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि सकाळच्या अ, पंगत हे विठ्ठल साबा गुरुजी यांच्या वतीनं आणि संध्याकाळचं पंगत रावसाहेब पाटील यां या भाविक भक्ताकडून सर्व आलेल्या भक्तांसाठी, भाविकांसाठी महाप्रसाद अ, चं दाते म्हणून त्यांच्याकडून इथं वाटप होतो आहे. आणि अशा पद्धतीनं अ, अ, हा भक्तिमय असा वातावरणामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह हा सुरू आहे. आणि या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून लहान गोपाळापासून आबालवृद्धापर्यंत सर्वांवर संस्कार व्हावं असं वेगवेगळ्या अ, कीर्तन, भारूड, प्रवचन माध्यमातून संस्काराचं अ, मार्गदर्शन या माध्यमातून होतंय. आणि आता काही वेळामध्ये इथे अ, भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात होतोय आणि या भारुडाच्या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील, आजूबाजूतील सर्व गावातील भाविक भक्त उपस्थित राहून या अखंड हरिनाम सप्ताहामधील हे संस्काराचं जे अनेक अ, विचार साठी येतात, त्या पद्धतीने भक्तिमय वातावरण हा अखंड सप्ताह गेली आठ वर्ष आमच्या कंदलगावच्या या अ, गावी ग्रामे होतोय. धन्यवाद.